धरणगाव तालुक्यातील पिंपरी येथील दुर्गेश इम्पेक्स जिनिंगमधून शेतकऱ्यांना देण्यासाठी 1 कोटी 60 लाख रुपये घेऊन तीन कर्मचारी कारने जळगावहून धरणगाव जात होते. मुसळी फाट्याजवळ तिघांच्या कारला चोरट्यांनी त्यांच्या कारने धडक दिली. यातील चौघांनी चालकाच्या डोळ्यात मिरची पूड टाकली आणि लोखंडी रॉडने मारहाण करत त्यांच्याकडील 1 कोटी 60 लाखांची रोकड घेऊन चोरटे तेथून पसार झाले. सदर लुटल्याची घटना 3 दिवसांपूर्वी घडली होती. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्याचा तपास 5 तासांच्या आत लावला. तसेच गुन्ह्यात कट रचणारा मुख्य संशयित अनिल उर्फ बंडा कोळी व दर्शन सोनवणे या दोघांना गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन दोघांकडून गुन्ह्यातील 48 लाखांची रोकड आणि दोन तलवार, एक गुप्ती, दोन चाकू हस्तगत केले असून अन्य चौघे अद्याप फरार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किसनराव नजन पाटील उपस्थित होते. पहा काय म्हणाले पोलीस अधीक्षक. केसरीराज Live, Jalgaon.
17 तारीख अंदाजे दुपारी 1 वाजून 40 मिनिटांना धरणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुसली फाटाजवळ एका जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या जबरी चोरीमध्ये 1 करोड 60 लाख रुपयाचा चोरी झाल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने FIR दाखल झाला आणि लोकल LCB team आणि धरणगाव पोलीस स्टेशन टीम संयुक्ताने त्यांनी तपास केला. तपास केल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. दोन्ही आरोपींचं नाव आहे अनिल उर्फ बंडू भानुदास कोली, वय 32 वर्ष. दुसऱ्या आरोपींचं नाव आहे दर्शन भगवान सोनवणे, वय 29 वर्ष. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आल्या आणि दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्याकडनं आतापर्यंत 48 लाख रुपये त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. आणि या दोन्ही आरोपींना अजूनही काही गुन्हा केलेला आहे मागील एक महिन्यामध्ये, असेही देखील निष्पन्न झालं. फैजपूर पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडीचा गुन्हा, फैजपूर पोलीस स्टेशनमध्ये दोन कार चोरीचा गुन्हे आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशन हद्दीत एक घरफोडीतला गुन्हा, ही अजूनही चार गुन्हा निष्पन्न झालेला आहे आणि त्यांच्याकडनं चार गाडी देखील त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. ही जे अनिल उर्फ बंडू भगवान कोलीकडनं आधीचा सहा गुन्हा दाखल आहे त्याच्या विरुद्ध आणि दर्शन भगवान सोनवणेच्या विरुद्ध दोन गुन्हा दाखल आहे. अनिल विरुद्धात याच्यापूर्वी पण दरोडा, दारूबंदी आणि मारामारीचा गुन्हा दाखल आहे. दर्शन विरुद्ध दरोडासारखा गंभीर गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत जे तपासामध्ये सहा आरोपी आहे म्हणून निष्पन्न झालं. दोन आरोपींचा अटक करण्यात आलं. आणखी चार आरोपींसाठी आमचा शोध चालू आहे. आणखी काही आरोपी या गुन्ह्यामध्ये सहभाग आहेत, त्याचा देखील आमचा तपास चालू आहे. जे चार आरोपींचा शोधसाठी आमचं टीम, पोलीस LCBचं टीम महाराष्ट्रामध्ये इतर इतर ठिकाणी पाठवण्यात आलं. ही चारही आरोपींना अटक करून उरलेले पैसे आमचे जप्त करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, ही नक्की घटना काय होती? घटना नक्की काय होती?
घटना नक्की काय होती? ही कॉटन कंपनीचं कॉटन खरेदी ट्रेडिंग कंपनी होत्या. दररोज इथं ॲक्सिस बँकमधून मोठ्या पैसे, मोठ्या रक्कम इथं धरणगावकडे त्यांच्या ऑफिसला नेत होत्या आणि तिथं ऑफिसला नेल्यानंतर तिथं शेतकरी आणि त्यांचं जे कोणाला द्यायचं असते तिथं देत होता. अशा जे मेन आरोपी आहे याचा अनिल बंडू कोली यांना या या गोष्टी मोठ्या मोठ्या पैशा रक्कम घेऊन जाते. अशा त्यांना एकदा त्यांनी ऑब्झर्व केलं आणि परत दोन चारदा ऑब्झर्व केल्यानंतर ही नेहमी नेते आता त्यांना समजलं. समजल्यानंतर ही ऑलरेडी गुन्ह्याच्या पार्श्वभूमी आणि ह्यांच्या डोक्यात ही गोष्टी असल्यामुळे त्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्यांचा आणखी साथीदारांना जोडून घेतलं आणि एरियामध्ये रेकी केलं, कुठे एक्झॅक्टली ही काम करता येईल. रेकी केल्यानंतर ही गुन्हा घडून आणलं.
सर, नक्की या ठिकाणी शस्त्राचा मिरची पूड डोळ्यात टाकली गेली. नक्की काय घडलं होतं? ज्यांच्याजवळ पैसे होते त्यांना आरोपींनी काय केलं?
पैसा नेत होता. ते समोर एक स्कॉर्पिओ गाडी कडून अडवलं आणि त्यांना फोर्सफुली ते बाहेर गाडीतून बाहेर काढलं. बाहेर काढून त्यांच्याकडचे जे बॅगमध्ये पैसे होता डिकीमध्ये, ती पैसा घेऊन गेले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.